नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अशीच एक पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे तिखटी. काही जण तिखटीला तिखमिटलं, चिटमिटलं किंवा दह्यातली मिरची असंही म्हणतात. बरेच वेगळी वेगळी नावं आहेत. तोंडी लावण्यासाठी बरेचदा काही पदार्थ केले जातात, त्यातलाच हा एक पदार्थ आहे, तो म्हणजे तिखटी. तोंडी लावणं म्हणजे पानावर डाव्या बाजूला जे चटणी, कोशिंबीर किंवा जी लोणची वाढली जातात त्यातलाच एक असाच पदार्थ, तो म्हणजे तिखटी. कोकणामध्ये बरेच याला वेगळी वेगळी नावं आहेत. आम्ही याला कोकणामध्ये तिखटी असं म्हणतो. हा जर तुम्ही पदार्थ करून बघितला तर तुम्हाला दोन घास हे नक्कीच जास्त जातील. तर त्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत एक तोंडी लावण्याची रेसिपी. तोंडी लावणं म्हणजे काय? तोंडी लावणं म्हणजे डाव्या बाजूला पानावरती जे चटणी, कोशिंबीर किंवा वेगवेगळ्या प्रकारची लोणची अशी जी वाढली जातात त्याला तोंडी लावणं असं म्हणतात. तर असाच एक तोंडी लावण्याचा अगदी झटपट होणारा प्रकार आणि अगदी भन्नाट लागणारा प्रकार आज मी तुम्हाला इथे दाखवते. खूप छान लागतो हा, खूप टेस्टी लागतो हा. तुम्हाला दोन घास तर नक्कीच जेवणाचे जास्त जातील. हा खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी पाच मिनिटात होणार आहे आणि अगदी कमी साहित्यात होणार हे तोंडी लावणं आहे. याला म्हणतात तिखटी. आम्ही कोकणामध्ये याला तिखटी असं म्हणतो. कोकणामध्ये बऱ्याच नावांनी याला वेगळं म्हटलं सुद्धा जात असेल, पण प्रत्येक ठिकाणी याला अशी वेगळी वेगळी नावं असतात. पण आमच्याकडे कोकणामध्ये याला तिखटी असं म्हटलं जातं. काही जण तिखमिटलं असं म्हणतात, काही जण चिटमिटलं असं म्हणतात. बरेच प्रकारची नावं आहेत याला. पण खूप सोपा आणि अगदी भन्नाट लागणारा हा प्रकार आहे आणि अगदी झटपट होणारा हा प्रकार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे चार हिरव्या मिरच्या आणि वन फोर्थ कप लसूण. आता आपण प्रथम या हिरव्या मिरच्या देठासकट आपण या भाजून घेणार आहोत. आता आपण ही जी मिरची आहे ही अशी गॅसवर भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण या सगळ्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. अगदी सावकाशपणे भाजा, कारण भाजताना कदाचित मिरचीचं बी हे अंगावर उडू शकतं. सगळ्या बाजूनी आपल्याला भाजायचे, जसं आपण वांगं भाजतो अगदी तशा प्रकारे आपण ही मिरची भाजायची. इथे मी पोपटी रंगाच्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जर डार्क हिरव्या रंगाच्या ज्या मिरच्या येतात त्या जर हव्या असतील तर त्या वापरल्या तरी चालेल, पण त्या तिखटाला खूप तिखट असतात, त्यामुळे जरा जपून वापरा. तर अशा प्रकारे आता आपण ही एक मिरची भाजून घेतली. अशाच आपण बाकीच्या सुद्धा मिरच्या या भाजून घेऊया. आता इथे मी दुसरी मिरची भाजते. अगदी सावकाशपणे भाजायचे, कारण यातलं मिरचीचं बी हे अंगावर पटकन उडू शकतं.
आपली दुसरी मिरची सुद्धा आता इथे भाजून झालेली आहे. आता आपण बाकीच्या मिरच्या या भाजून घेऊया. तर आता आपल्या इथे या चारही मिरच्या या भाजून झालेल्या आहेत. आता आपण ह्याची डेखं काढून घेणार आहोत. ही आपल्याला अशी डेखं काढून घ्यायचे. भाजताना मुद्दामून डेखं आधी काढायची नाही आहेत. तर आता आपली इथे डेखं काढून झालेली आहे. तर आता आपण ह्याची तिखटी बनवायला घेऊया. इथे मी खलबत्ता घेतलाय, त्यामध्ये आपल्याला या मिरच्या अशा जराशा तोडून घालायच्या आहेत. अगदी सावकाशपणे घाला, हाताला मिरचीचा तिखटपणा लागू शकतो, त्यामुळे हे केल्यानंतर आठवणीने हात धुणं हे गरजेचं आहे. आणि वन फोर्थ कप लसूण. आता आपल्याला हे खलबत्त्यात छान कुटायचं आहे. कुटल्यामुळे याला खूप छान चव येते, पण तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर आपलं जे चटणीचं भांडं असतं त्यात वाटलं तरी चालेल. फक्त वाटताना असं भरडसर वाटायचं आहे, अगदी असं पेस्ट नाही करायचे जर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात वाटलं तर. पण शक्यतो जर तुम्ही खलबत्त्यात कुटून केलं तर त्याचा खूपच छान स्वाद येतो. तर आता आपण हे छान असं कुटून घेऊया. हे बघा, आपलं इथे छान असं कुटून झालेलं आहे. साधारणतः आपल्याला एवढं जाडसर ठेवायचं आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा, असं जाडसर ठेवायचं आहे आपल्याला, अगदी फाईन पेस्ट नाही करायचे. तर आता आपलं हे कुटून झालेलं आहे. आपण आता हे काय बाउलमध्ये काढून घेऊया. आपण इथे एक बाउल घेतला आहे. आता आपण हा जो ठेचलेला ठेचा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे बाउलमध्ये हा ठेचा काढून झालेला आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत एक वाटी घट्ट दही, चवीनुसार मीठ. आता आपण हे चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती फोडणी घालणार आहोत. आपली पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून तेल. इथे जरा थोडं तेल आपण जास्त घ्यायचं आहे, कारण ह्याला फोडणीची खूप छान चव येते. यामध्ये आपण घालणार आहोत दोन टीस्पून मोहरी. आता आपण गॅस बंद करायचा आहे. एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिंग. आता आपली फोडणी ते झालेली आहे. आता आपण त्या तिखटीवरती घालून घेऊया. तर आता आपण ही फोडणी या तिखटीवरती घालून घेणार आहोत. मस्त सुगंध सुटलाय. थोडंसं दही आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. याला हिंगाचा जो वास आहे तो छान लागला पाहिजे. आपण हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
काही जण याला मिरचीचं भरीत सुद्धा म्हणतात. प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळी अशी नावं आहेत, पण हा खूप paramparikpadartha आहे. तर आता आपलं हे छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि आपली इथे मिरचीची तिखटी ही तयार झालेली आहे. हे तोंडी लावणं म्हणून केलं जातं, खूप छान लागतं हे, अत्यंत चविष्ट लागतं. आणि ह्या, हे जर तुम्ही पोळी भाजीसोबत जर हे थोडंसं तोंडी लावणं म्हणून बाजूला घेतलं तर दोन घास तुम्हाला खरंच नक्कीच जास्त जातील. तर आता आपली इथे तिखटी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.